तर नमस्कार मित्रांनो, अबोलीच्या आजच्या भागामध्ये आपण असे पाहणार आहोत की अंकुश हा पोलीस स्टेशनमध्ये असतो आणि त्याच वेळेस एक महिला त्या ठिकाणी येते आणि ती म्हणते की साहेब, माझी बहीण ही बेपत्ता आहे. त्यावरती अर्जुन एक न्यूज वाचत असतो पेपरमधली. त्या पेपरमध्ये लिहिलेलं असतं की सासू सासऱ्यांनी एका सुनेचा जाळून हत्या केली. त्यावेळेस अर्जुन म्हणतो की तुमची बहिणीचं लग्न झालं होतं का? त्यावेळेस ती महिला म्हणते की नाही, माझ्या बहिणीचं नाव अंजली नाही आहे. त्यावरती ती म्हणते की माझ्या बहिणीचं नाव पौर्णिमा आहे. नाव ऐकता क्षणी अर्जुनला घाम फुटतो. त्यानंतर इकडे अबोली पोलीस चौकीतून निघलेली असते घराकडे जायला. मात्र त्याच वेळेस मनवा हे अर्जुनला फोन करते आणि मनवा अर्जुनला विचारत असते की अरे, अबोली कुठे आहे? त्यावरती अर्जुन म्हणतो की अगं, अबोली तर बराच वेळ झालं निघलेली आहे पोलीस चौकीमधून, अजून ती घरी आली नाही का? त्यावेळेस मनवा म्हणते की अरे, अजून ती दादा अजून घरी आलेली नाही आहे अबोली. त्यावरती अर्जुनला एकदम धक्का बसतो आणि अर्जुन एकदम शॉक होतो. तर मित्रांनो, आता येणाऱ्या पुढील भागात आपण पाहूया की काय होणार आहे. तसं अर्जुन हा बऱ्याच ठिकाणी फोन करून विचारतो, डॉक्टरलाही विचारतो क्लिनिकमध्ये फोन करून की अबोली त्या ठिकाणी आली आहे का? मात्र त्याला नकारार्थीच उत्तर मिळतात. तर मित्रांनो, बघूया पुढच्या भागामध्ये की आता काय होईल ते.